नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आम्ही बरेच दिवस म्हणजे माझं लग्न जसं झालंय तसं आम्ही गणपती बाप्पा घरी बसवलेले नव्हते. तर माझं लग्न झाल्यापासून तरी पहिल्यांदाच गणपती बाप्पा आमच्या घरी येणार आहेत. तर म्हटलं चला मस्त छान डेकोरेशन वगैरे मला करायचं आहे, पण त्यासाठी थोडंसं सामान मला आणायचं होतं. तर त्यासाठी आम्ही चाललो आहे, निघालोय लोणीला. आधी माझं ठरलं होतं दादूला घरी ठेवून जाऊ, पण नंतर मग विचार केला जर जास्त वेळ झाला, दादू जर रडला तर सामान घ्यायला पण मन लागणार नाही आणि घरी पण मन लागणार नाही, दादू झोपलाय का उठलाय का रडतोय का. तर म्हटलं चला त्याला पण आपण सोबत घेऊन जाऊ. तर आम्ही चाललो आहे डेकोरेशनचं सामान खरेदी करण्यासाठी लोणीला. तर चला मंडळी, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, बघूया आपण गणपती बाप्पांसाठी काय काय डेकोरेशनला सामान घेतोय. चलो.
अडीचशे रुपये नाही ते थोडे जास्त आहे. तुम्ही सांगा मी.
घेतलं का? काय काय घेतलं?
हे काय आता माळी घेतलं, काही वस्त्र घेतलंय, अजून बरंच काय काय पडदे बिडदे, आसन घेतलंय देवबाप्पाला. इकडे लय छान छान आसन आहे, बघू मी दाखवते. हे पहा मंडळी, एकदम मस्त आसन आहे तिथं रेडीमेड. तर माझं आसन मी जे घेतलंय ते पॅक झालेलं आहे. तर ते आपले गणपती बाप्पा बसवताना तुम्हाला कळेलच की मी कुठलं आसन चॉईस केलंय. हे बघा इथं मोर पिसाळ्याचं वगैरे पण होतं छान मस्त. हे बघा एकदम मस्त असे रेडीमेड आसन भेटतायत. थर्मोकॉलचे नाही आहेत ते असे. हे बघा या याच्यामध्ये स्पंज टाईप आहे, थर्मोकॉलच आहे तो, यूज आहे फुल. हे बघा मस्त इथं डेकोरेशनचं सामान आहे. तर घेतलंय, आता बघू अजून काय, कारण तुरु तुरु बाळ यायच्या आधी आम्हाला घरी जायचंय.
ते काय ते पडतंय.
Thank you दादा, चला बाय. चलो.
दिले का त्यांचे पैसे?
हा खोलून दाखवा ना. एकच आहे एवढं मोठं मंदिरात उंच दिसलं पाहिजे म्हणून लईच मोठं आहे. <laughs> ते असं हारासारखं पण लावता येतं ना.
हा, कसं करते? घे चल.
घ्या, केवढ्याला आहे?
सात वाला.
तर मंडळी इथं आम्ही गणपती बाप्पा बघायला आलेलो होतो. बरेच प्रकार बघितलेत आम्ही इथं, खूप छान छान आहेत. हे बघा अजून रस्त्याच्या त्या बाजूला पण भरपूर आहे, पण गणपती बाप्पा आम्ही आज घेऊन नाही जाणार आहे. गणपती बाप्पा आम्ही उद्या न्यायला न्यायला येणार आहे, कारण तुरुबाळाची पण चॉईस गरजेची आहे. उद्या तुरुबाळाला सुट्टी आहे. तर चला आता आमच्यासोबत आतू पण आलेल्या होत्या. हे सगळं सामान घ्यायचं, त्याच्यामुळे दादूला आणि आतूला आम्ही एका ठिकाणी बसवलंय तिथं मंदिरामध्ये. बराच वेळ झाला आम्ही फिरतोय आणि तुरुबाळाला पण यायची वेळ झाली, तर त्यामुळे आता आम्ही निघायचं झाले. आमचं बरंच डेकोरेशनचं सामान जे आहे ते आमचं झालं आता खरेदी करून. तर चला मंडळी, तुमची गणपती बाप्पांची खरेदी झाली की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
चला.
केळं घेतो ना हरतालिकेच्या उपासाला संध्याकाळी खायला.
ते अं, संध्याकाळी उपास नाही सोडित का?
नाही नाही, हरतालिकेचा उपास.
इकडे अजून छान.
गर्दी नाही बरं का, गाड्या पाहून नाही तर कॅमेऱ्यात पाहता.
हा हा हा.
चला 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 चला. हे बघा इथं टेम्पो भरून आलाय गणपती बाप्पांचा.
ते काय यांच्याकडे जास्त क्वालिटी आहे वाटतं.
गणपती बाप्पा मोठे मोठे बघा ना किती आहे. चला आता, हा उद्या येऊ ना.
उद्या यायचं ना
चला आता लय वेळ झालाय दादूला सोडलेला.
तुरुला? तुरुला सुट्टी असेल, आजच न्याला असता गणपती. तिला लय राग येईन भाऊ, आज न्याला तर.
नाही ना, ती म्हणली आहे मला फक्त बघून या, जाऊ नका. तिला माहिती होतं आज आपण येणार आहे सामान न्यायला. मला सामान न्यायला नाही यायचं म्हणे, मला बाप्पा न्यायला यायचंय. हे पहा मंडळी, इथं आतू बसल्या होत्या दादूला घेऊन आम्हाला येईपर्यंत झोपला पण रडला नाही ना, मस्त झोपलाय बाई. पण गणपती बाप्पा आहेत. हे गणपती बाप्पा किती छान आहेत. हे इथं श्रीकृष्ण आहेत, दिसले का? त्या गणपती बाप्पांना पण आहे एकदम मस्त आहे. हे मोठे मंडळाचे गणपती बाप्पा असतील. हे बघा इकडे पण गणपती बाप्पा आहेत. तृप्तीश बाप्पा बघतेत नुसते, जिथं जावं तिथं गणपती बाप्पा आवडतेत.
Pooja ऐक ना, मा म्हणणं आहे इथं चॉईस कर आणि इथं बुकिंग करून ठेवू आपण.
म्हणजे उद्या आल्यावर डायरेक्ट घेऊन जायला का?
हा काय आहे?
बरं चालेल. तर चला मंडळी, ह्या गणपती बाप्पांपैकी सगळं बघून घेऊन आपण उजव्या सोंडेचा गणपती, डाव्या सोंडेचा गणपती, आपल्याला डाव्या सोंडेचा गणपती बाप्पा घ्यायचे आहेत.
ते अं, सोंड कोणती पाहिजे काय ते?
हे बघा मस्त, आता बघतो करतो चॉईस. दादू झोपलाय तर आहे दहा मिनिटं वेळ अजून. केला का गणपती बाप्पा बुक?
हो मग बुकिंग करून ठेवली म्हणजे उद्या पाच हिंडायचं नाही, उद्या आल्यावरती पाच हिंडता हिंडता आहे का गणपती जायचं संपून.
तर चला मंडळी. <laughs> नाही उद्या उद्या ना तसं गर्दी पण भरपूर असेल, तर त्याच्यामुळं तुरुबाळाला पण जरा घेऊन हिंडायचं म्हणल्यावर घरी जाऊन बाकीची पूजा वगैरे. तर चला मंडळी, आमचे गणपती बाप्पा झालेले आहेत फायनल. तर उद्याचा व्लॉग बघायला विसरू नका आमचे गणपती बाप्पा कसे आहेत ते. तर चला, दादू पण उठलाय, घरी जायचं आता, बराच वेळ झाला आता. तर चला आता.